संपत्तीचे हक्क ही अनेकदा कौटुंबिक वादाची ठिणगी ठरते. आई वडिलांची किंवा सासरच्या मंडळींची मालमत्ता पुढच्या पिढीकडे कशी जावी यावरून अनेक गैरसमज आणि कायदेशीर संघर्ष उद्भवतात. असाच एक महत्त्वाचा निर्णय मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने नुकताच दिला असून तो सासऱ्याच्या मालमत्तेवर जावयाचा हक्क आहे की नाही याबाबत स्पष्टता देतो. भोपाळ येथील दिलीप नावाचा एक जावई आपल्या सासऱ्याच्या घरी काही काळापासून राहत होता. त्याला तिथे राहण्याची परवानगी सासऱ्याने दिली होती. काही वर्षांनी सासऱ्याने त्याला घर रिकामं करण्यास सांगितलं आणि थेट एस डी एम न्यायालयात अर्ज दाखल केला. न्यायालयाने सासऱ्याच्या बाजूने निर्णय दिला आणि जावयाला घर रिकामं करण्याचा आदेश दिला. दिलीपने हा निर्णय आव्हानात्मक मानून कलेक्टरकडे अपील दाखल केली, पण ती फेटाळण्यात आली. शेवटी त्याने उच्च न्यायालयात दावा केला की त्याने त्या घराच्या बांधकामासाठी दहा लाख रुपये खर्च केले आहेत. मात्र न्यायालयाने ही बाजू नाकारून एस एम डीचा आदेश कायम ठेवला. सासरच्या मालमत्तेवर जावयाचा कोणताही कायदेशीर हक्क नाही. फक्त परवानगीने घरात राहणं म्हणजे मालकी हक्क नाही. जर ती मालमत्ता जावयाच्या नावावर कायदेशीररित्या हस्तांतरित झाली असेल तरच तो दावा करू शकतो. या निर्णयातून स्पष्ट होतं की नात्यांमधील जवळीक किंवा आर्थिक मदत हाच कायदेशीर हक्काचा आधार ठरत नाही. संपत्तीवर हक्क सांगायचा असेल तर योग्य कागदपत्र आणि कायदेशीर प्रक्रिया ही आवश्यक असते.